उघडच असेल मोठे पडला.
हा एक अंजान जरा
जाळ गोळा करू की आता.
आमगे मास पडू दी गुगळ पडते त्या धोंड्याखाली, मोठ्या धोंड्याखाली एक बघूया.
डबरा का रे?
ओ शपथ गुगळे होते
तिथे काय आहे पडलेलं?
धोंड्यात सो गोळ्या थटाली त्या.
गेल.
इथला हलवलं ना कुठला तर. हा काय एका कांचीला कसलं धडपड धडपड करायला.
एंगळे बांबट एंगळे
हा
अरे व्हिडिओ कॉल गेलो बघा, सापडत नाही बघ मला.
हा
व्हिडिओ कॉल गेलो तिकडे सापडत नाही, आज सापडते ते.
बघ आता व्हिडिओ काढा बघा नाही एका जाळ्यात दोन दोन तीन तीन पडते.
मोठं.
थोडं जाळं काढू द्या.
आणि गेली शूटिंग काढायला
हम्म मासा सापडला ना मोठा.
मोठा कुठला मोठा सापडला शूटिंगचा
बघ केवढा आहे.
बारका आहे.
दाखव दाखव मासा दाखव. हे बघा, तोंड दिसत नाही की. हां जाईल जाईल. हां
मी आहे जरा जरा तुमच्याकडंच ते आता तुम्हालाच राहू द्या.
अर जाते की त्यात सोड, त्यात टाक की.
हा
मित्रांनो नमस्कार. हो का, आपण कानस पकडला आहे, आपण आता ह्याला सोडणार आहोत. माझं मन लय मोठं आहे माहिती आहे का. हे मासे पकडतात बघा की राव, मला सोडू वाटतात माहिती आहे का. हे सोडून बघा, माझ्यापाशी दिलाय तिने. आता आपण जा बाबा, पाव आयुष कर. हे बघा गेलेलं आहे बघा. मित्रांनो मन मोठं पाहिजे, मासे पकडतात राव ते. असे मासे मारून मला वाटतं बघा. आपण आता मोठे मोठे मासे वर पकडे दाखवतो तुम्हाला. एवढे मोठे मासे आहेत, अजून आपण पकडणार आहोत खूप.
रोहन तेवढं कडल नको रे, गुगल नाही तिथं.
बघा तरी आपण आता बघा मित्रांनो तुम्हाला दाखव.
बघा मित्रांनो मासं.
पडलं गुगळे किती पडलं?
हो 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 हो.
तीन तीन पडलं, दोन गेल्या, ए एक गेले, दोन आहेत.
अयो हे बघा, हा मासा म्हणजे ना सोन्यासारखा आहे, सोन्यासारखा सोन्यासारखा रेट आहे माशाला. त्याच्यामुळं सगळे मासं हेच मासं पकडण्यासाठी येतात आहे. हे बघा, ह्याची स्किन किती मऊ आहे.
किती स्मूथ आहे.
हो, आणि हे जरा महाग आहे ना, दुसरे मासे आहेत का ते शंभर दीडशे रुपये किलो आहेत. हा मासा चारशे रुपये ते किलो आहे, चारशे रुपयाला किलो. हे बघा,
बघा ही मासा.
त्याच्यामुळे सगळे हेच पकडण्यासाठी आबतात आहे. मोठे मासे कोण पकडत नाही दादा, मासे खूप सापडतात, खूप म्हणजे खूप. हे बघा, एवढे मासे पडले ना म्हणजे लय म्हणजे लय. सगळं नदीचं पाणी कमी झालेलं आहे पूर्ण. हे बघा, ह्या साईडला मी काढतात मित्र. हे बघा, बघा,
तोंडात
हे बघा कशी आहे.
गुगळी मासा.
कर नाही.
कशाच आहे ते? हाताला काय लागले?
हा आधी खापऱ्यात हात घालून घालून हे झाले, घासलेले बेकार झाले, गाजरान झाले.
गजरावणी आणि इथंच रोज धरला.
काय हो सापडले बघा मित्रांनो, एवढे सापडले आपल्याला. एक पंधरा ते वीस किलो मासे लगेच सापडले आपल्याला एक तासाभरात. मित्रांनो हे बघा, अजून हे बघा भरपूर मासे सापडले भरपूर.
किती गुगळं पडले तुम्ही?
अरे खान लागली, खान, सोन्याची खान, सोन्याची खान लागलेली आहे आपल्याला. हे बघा, असं वाटतं की आज दहा वीस हजाराची गेम आहे.
रोहन, ते गोगळे पडले त्या काय ते तुझ्या समोर.
पायात पायात काय रे
हे बघा, अयो काय कानस कानस मोठा मासा आहे.
कानच धर धर धर.
जाऊ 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 त्याला, जाऊ जाऊ दे.
धर धर कानस, धर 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 धर, अरे धर ना, न्यायचं आहे, धर ना.
गेलं
हो धर की,
गेले
गेलं गेलं. मोठा आहे भाऊ तो.
ओढले हाय जरा
हो धर धर कानस धर. मोठा मासा पडला बघा.
गेले गेले.
कुठे
एकदा खडबड करते ते.
कुठे गेली?
गुगळ्या इकडं.
थांब जरा, एक घेऊन जा एवढं.
हो हो
ओ तिकडं पडलं बघ, तिकडे उड्या आणून बघ.
हा,
हो, मासे मासे लय पडले आहेत. हे बघा मित्रांनो, सगळे मासेच पडू लागले आहे.
लय लय उड्या मारल त्या गोगळे.
सोन्याची खाण लागली आणि मासे सापडतात, सोन्याची खाण लागली आणि मित्रांनो बघा.
हातात रोग गेला आहे ना दोन तिथून गेले तिकडे.
ओंकार उचल रे.
त्या मध्ये
नाही हो, हे बुडवतोय, हो, बुडवतोय पूर्ण.
हाय गेले.
काय आहे बुडवतोय ते?
हो अरे गोळ्याला मग.
हा मागं नाही ते हाय.
काहीतरी ते बुडवतोय, बुडवतोय काय हे बुडवतोय, ठेपसाला बुडवतोय ना.
हा
काय म्हणतारला रे.
ए सावकाश कमी पडते ना.
माणसं सांगते ऐकत नाही राव.
हो इथे इथे पडले बघ ह्यांच्याकडे.
सांग रे तुला.